अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील श्री साई कम्प्युटर सिडको व साईबाबा टंकलेखन या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा नांदेड जिल्हा आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त सन्मान महिलांचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ नवीन नांदेड अध्यक्ष तथा दैनिक साहित्य सम्राट प्रतिनिधी तसेच CM 24 Live न्यूजचे संपादक म्हणजे स्वतः मी संजय कुमारजी गायकवाड यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. हा महिलांचा सन्मान सोहळा प्रभाकर नायगावे सर, श्री साई कम्प्युटर सिडको व साईबाबा टंकलेखन संस्था सिडको या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्याचं कारण म्हणजे एवढंच आहे की या ठिकाणी आज महिलांचा सन्मान आहे आणि विशेष महिलांचा, योग्य महिलांचा सन्मान होणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यानिमित्त या ठिकाणी दरवर्षी शेकडो महिला या ठिकाणी कम्प्युटरचं ज्ञान घेऊन बाहेर येतात. तर या ठिकाणी त्या महिला आपल्या घरी जाऊन आपले आईवडील असेल, मुलं असेल, त्यानंतर जे आपले परिसरातील जी मंडळी असेल त्यांना देखील कम्प्युटर शिकवण्यासाठी आणि सक्षम आहेत, तर त्यांनी देखील स्वतःच्या पायावर आणि त्यांनी उभं टाकू शकतात. त्यानिमित्त या ठिकाणी आपण ह्या महिलांचा सन्मान या ठिकाणी आपण आयोजित केला होता. या ठिकाणी आपल्यासोबत या टाईपरायटिंगचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर नायगाव सर देखील आहेत. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार. सर, काय वाटते आजच्या कार्यक्रमाबद्दल?
हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे झालेला आहे आणि आज महिला दिनानिमित्त हा कार्यक्रम घेतल्यामुळे छान वाटले. आज महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान व्हायला पाहिजेत होता आणि सन्मान चांगल्या प्रकारे झालेला आहे. CM 24 महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ नवीन नांदेड यांच्यातर्फे महिला दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला होता. हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडला आहे. त्याबद्दल CM 24 महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ नवीन नांदेड यांच्या संघाचे आभार.
या ठिकाणी अशा प्रकारे अतिशय उत्साहात या ठिकाणी श्री साई कम्प्युटर सिडको व साईबाबा टंकलेखन संस्था या ठिकाणी महिला दिन अतिशय उत्साहात संपन्न झाला. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.